मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तिकडे मंत्रालयातही ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देखील दिलेल्या आहे. यासोबतच लाडकी बहीण योजनेवरही भाष्य केलेलं आहे. आपण पाहूयात. मुख्यमंत्र्यांनी मंत्रालयामध्ये ध्वजारोहण केलेलं आहे. तर दुसरीकडे तुम्ही दुसऱ्या दृश्यामध्ये पाहू शकतायत, नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यावेळी स्वातंत्र्य दिनाच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सर्व नागरिकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मंत्रालयामध्ये ह्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर दुसरीकडे नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. यावेळी प्राणाची आहुती देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहण्यात आलेली आहे.